दहावीत असताना आधी मैत्री, नंतर प्रेमाचे अंकुर मनात रुजल्यावर दोघात प्रेम जुळले. अशात तिला लग्नाचे आमिष दाखवून सातत्याने 5 वर्ष शारीरिक अत्याचार केला. या दरम्यान पीडितसह तिची आई मुलाच्या घरी दाखल होताच त्यांना अश्लील शिवीगाळ करून हाकलून लावण्यात आले. शेवटी पीडितासह आईने पोलिसात धाव घेतल्याने सिटी कोतवाली पोलिसांनी एका युवकासह 2 महिलांविरुद्ध गुन्हे दाखल केले.
इयत्ता 10वीपासून मित्रासोबत प्रेमसंबंध जोडल्यावर लग्नाचे आमिष दाखवून युवतीवर सलग 5 वर्ष अत्याचार केला. मात्र विवाहाची वेळ आल्यावर तिला नकार देत तिची फसवणूक केली. या प्रकरणी 2 महिलांसह एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत राहणारी पीडित युवती 8 मार्च 2019 पासून आपल्या मित्रासोबत 10वीच्या ट्युशनपासून सोबत होती. दोघांची मैत्री प्रेमसंबंधात बदलली व तिला लग्नाचे आमिष युवकाने दाखवून तिच्यावर 5 वर्षे शारीरिक अत्याचार केला. या दरम्यान 2024ला त्याने लग्नास नकार दिला. त्यामुळे पीडित युवती व तिच्या आईने युवकाच्या घरी जाऊन विचारणा केली असता त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून हाकलून लावण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी युवतीच्या तक्रारीवरून एक युवक व 2 महिलेविरुद्ध विविध कलम अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे.